तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं आज सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि आता बघा आमच्याकडे भरपूर पाऊस पडलो आणि पाणी झाला व्हाळा का. आणि आता आम्ही चाललो मासे पकडूसाठी. तर बघा पुढे गँग चालली आहे. आता आम्ही येऊन पोचलो इकडे वज्रावर. तर बघा ही सगळी गँग चालली सुसाट, ती ऐकतच नाही माका. चला जाऊया आपण पुढे. फायनल आम्ही इकडे येऊन पोचलो माशाच्या जाग्यावर आणि सगळे तयारी करतो जोरात. तर बघा इकडे मासे चढतील. खवळे होत. हे बघा एक मासा पहिलंच भेटलो हा.
अक्का घे, अक्का घे, अक्का घे लवकर.
अक्का.
त्या पादरा.
तर हे बघा चालले सगळे.
बबली, बबली, एक
चालले.
हय नको जाऊ पहिलो त्या पादरांना.
तर बघा मे महिन्यात पहिल्यांदाच पाऊस पाणी आमच्या व्हाळात बघतोय मी. ते बघ काही चालले मासे, ते बघ, ते बघ तिकडं ते फडफडतो.
तुमचा काय आहे?
बघा आता इकडे सुरुवात झाली पहिल्याच फटक्यात.
हे थांब.
कचरो भेटलो, कचरो.
हे थांब, दम झाला.
तर हे बघा एका फटक्यात मासोच मासो. शेंगटे बिंगटे सगळा इला.
इकडे तुम्ही राहून तो एक, तो एक पकड.
आण, आण. शेंगटी, शेंगटी. अरे, अरे पळालो, अरे काय? मी येलो एकदा. तर बघा एका फटक्यात एवढे मासे भेटले.
हे आई नको, तिकडे जावा.
घ्यायच, आहेत, घ्यायच घे.
अरे हायच ना.
बाटली वर घ्या ना या काय. हे वर पडतील रे.
हे बिंदू पडता बघून सांगतो.
भारी रे.
हे तयत पादरा
भारी ना. अरे पाहुणे पण खुश झालो.
झाले, झाले.
मूर्ती उडी मारती रे. बघा एका फटक्यात
शेंगटी बघ, बघ.
अरे वा.
शेंगटी बघ.
शेंगटी बघ.
बाबा, खाल्लो का हे वर इलो.
हो. तो बाई, तो बाई, खाईलो.
हे उडणार ते रे.
उडणार, उडणार.
काय उडणार नाही. हे घ्या, घे, काय घेशील?
हे संभ्या,
हे बघा मासे, मिरगाचो मासो.
दोन मोठं, मोठं. हे काय
आमका मे महिन्यातच भेटलो. बघा तिकडे खवळे उडी मारतात.
पाणी कमी करूया.
अरे.
तिकडे चढतात मासे.
तिकडे चढून दे. आता सगळे उतारले होत. आले औरात. हो, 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 हो.
हे दगड गेलो, दगड गेलो, दगड गेलो, काढ. अरे दगड गेलो त्याच्यात.
दगड गेलो.
हे बघा आमची आयडिया. अरे मोठे मोठे मासे होत.
अरे बाबा सगळा भेटणार तरी यावा.
हा
सरळ बरोबर लावलात ना?
बाबा तिकडे मासे बघ किती चढतोय.
भेटले भेटले.
काट पण नाही काय.
हा
वेल ट्राय, वेल ट्राय.
घाण काढ पहिली, घाण काढ.
काढ आणि इकडे हाताने पकडून टाक.
शेंगटेवर अंडे जेवढे ठेव काल मारणार.
घाण काढ, घाण घाण काढ.
घाण काढ, बाहेर पडतील.
ही की बालडी ये नाही दाखवतोय, बालडीत टाकल्या डायरेक्ट.
अरे घाण घाण जाईल.
अरे घाबरता धरू सम्या. काय नाही वेदांत, मग काय कामाचं नाही.
तो कवळो बघ.
खवळ्याचा पोहारा टाक बालडीत, बालडी धर उचल.
बाटली भरली तरी भरपूर झाली.
हा
टाक उलट. आई थोबारा ह बघ काय त्या.
अरे काय नाही ना त्याच्यात, काय कचरो का
माहिती माहिती मोठी सनसनीचा. अरे हे बघ कसली आहे, हे बघ कदकदीत होत.
अडकला अडकला.
शेंगटी त्याची अडकली.
हे बघ
अर्ध चढलं रांड्याने या गाडी पर्यंत हो.
हे बघ झाले. बाय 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 टाक, बाय टाक, बाय टाक. पाणी बळ ठेव, बळ ठेव. हा तू सांभाळायचा या.
ही बघ एक रांडी कमी कचऱ्यात गेलो फक्त
हा हे बघ धर. हा शाबास. आता परत उतारतात.
पावतो
पाऊस मोठी हा, बघूया किती मासे धरतात ते.
हा पाऊस
आता दुसरीकडे
सगळे नको बघ. हे इकडनं होता आता तिकडून पण
आता त्यासाठी चालले. आता सगळे मासे शोधात होत. तर बऱ्यापैकी मासे भेटले आमका पहिल्याच फटक्यात.
चालूया.
तर आता इकडे खवळे उडी मारू लागले बघा सनसनीत. गेलो मागे.
त्या काय एवढ्या बागडा वावला रे
कापणारी आणि पांढरी लावते.
ते त्यासाठी उडी मारला ना हे सगळे.
हे आयडुरेकरांचा धबधबा.
हा होय, हे बघ, हे बघ, कसलो बघ गेलो भाई, उडी मारला ना आता. आता मासे फसवू लागले, खवळे इकडे तिकडे उडी मारू लागले.
आता काही नोकरीवर पाणी
हे बघा,
लक्षात ठेव.
परत दिला इकडे आका लावसाठी. आता बघा किती मासे भेटतं. हे बघा फडफडतं. निघालं. आज बघा मजा, मासे बघा भरपूर. हे आता उडी मारला, सुरुवात केला, हे सुरुवात केला हे आता
रात्री जाऊया मळ्यात. हा? ए 7:30 झालं की
झाली, सुरुवात झाली.
व्यवस्थित लावे ह्या मेरेज बरोबर लाव बन्या. हे हा वाटलं काम करा.
इकडे मासे सगळे उडी मारतात होत. हे बघा, उचल उचल, ए उचल, खवळो गेलो. अरे उचल ना, ए हे खवळो गेलो. अरे मोठो हा मेला, ए मोठो हा. उचल उचल, मोठो हा. काय रे, हाय खवळो हा. बघ. ए चला बघ, ए हे खवळो नाही मेला, वेगळो हा.
खवळो का?
नाही, खवळो हा, खवळो. सनसनीत खवळो हा. ए खवळो.
वेगळा
ए अरे उडत यो.
हे मासा लवकर ये.
यो उडत मेला. हे त्यात बालट्यात ना उडत यो.
हे आई येणार अंड्याच्या.
अरे असा धर हे.
सनसनीत हा. हे पळालो.
पळालो. मार ते का, मार ना. मेलो.
हा चल.
काय
आता जाता धर, आता धर बोलूया.
अरे पळत बिळत.
का मासत त्याच.
नाही पळणार. धर धर.
असो यो बा, असो तमाशा.
अरे तो उडी मारीत रांडेच्या वर या ठेव.
उडी मारे. तर आता मी एक खवळो धरला जबरदस्त मोठो. होय हो.
घाल काठी घाल हुकव
ठीक आहे.
काढा नाही.
उचला उचला. काय भेटला? हाय हाय काहीतरी हा रे.
आता एवढ्या एवढ्या व्यक्ती वरती झाले.
हे तो खवळो उडी मारता वेदांत.
हे खवळं उडी मार.
लहान पूर्ण उड नको.
आता हेटले शेंगटे होत. अरे मळ्यांका तरी सरळ धर.
सुरमई.
अजून एक हा रे.
त्याच्यात पडत.
होय तो बघ.
हे पिशव्यात टाका रे.
चला मासेच मासे.
तुम्ही ठेवलाय. मी पाण्यात आणला ना.
परत आमच्या इकडे आता लावताव. मासे चढले होत. ह्या बघा इकडे चोवाळ चोवाळ.
अरे हय लावला होता
तो मळीचा
हे येता का खाली खाली येऊन
घेऊन जा खाली.
खाली वाटत.
अर्धवर पळाले. चला, हा भेटले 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 रे, भेटले तडाखे भेटले. शबास शबास.
शेमटी करू भाई, शेमटी.
बबली बाबा, बबली पाटील बघ, बबली बघ.
सारखा लावला आता, तुझ्यासारखा कसा लावला?
हे बघ, हे बबली, हे बघ. घ्यायचा पाटी.
आता मोठ्या पाना करून ठेवला आता येत नाही.
कचरो हा.
नीट टाका, नीट टाका.
उडतील हे.
टाक. अरे घे ना, बालडी.
कचरो कचरो. बालडी घे सरळ ए.
तू अशी काय किती अर्धी बालडी वर बाहेर आतमध्ये घे ना बालडी.
बघ आता आमची बालडी जरा झाली जड.
डायरेक्ट टाकते
हा.
बालडी आतमध्ये.
तर आता बघा पाऊस गेलो हा, मासे पण थोडेसे जरा बंद झाले वाटतं. तर आता इकडे शांत बसले, वाट बघतात मासे कधी चढतील. बघा आता मासे बघ, इकडे दुसरी गँग गेली या. तर आता आम्ही आधी पकडला, आता हे दुसरे इले होत.
एकदा ढकल लाव्या.
हे जातील खाली. तर बघा आता आम्ही चाललो, इकडे बऱ्यापैकी मासे भेटले. चल. तर बघा आता आम्ही चाललो घराकडे. बघता दुसरीकडे मासे भेटतात काय. भाई आमका थोडे बऱ्यापैकी भेटले, पण ही पकडूची मजा ती वेगळीच असता. मासे किती पण भेटून दे. चाललो आम्ही, चालला होता. बघा आता इकडे वाटे घालतो ह्याच्यात. मग चार दे रे.
चार कशा घेऊन जा.
हा, 50 रुपये घेऊन ये.
बस.
बास झाले, बास झाले, नको एवढे नको. हे बास झाले, 5 टक्के दे. मी काय खायत नाही.
बाबू आता.
मग हातात घेऊन जाते किशोगड जा.